311.5 मीटर्स अर्थात 963 किलो हर्ट्सवर हे आकाशवाणीचं जळगाव केंद्र आहे. 7:30 झाली आहेत. प्रसारित करत आहोत शेतकरी बांधवांसाठी कार्यक्रम शेतशिवार. मंडळी नमस्कार. शेतशिवार या कार्यक्रमात आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत.
हो भाऊ, एवढ्या बिगी बिगीन कुठे झाले?
अरे पीक विम्याचा अर्ज भरायला चाललोय.
बघा मग त्याला काय करावं लागतंय?
अरे सोपं आहे, भक्कम अनुदान असलेली प्रधानमंत्री पीक विमा योजनेमधली पीक विम्याची रक्कम म्हणजे एका अर्जाला फक्त 1 रुपया. आधार कार्ड, बँक पासबुक आणि विमा प्रस्तावपत्र जवळच्या बँकेमध्ये किंवा CSC केंद्रामध्ये भरायचं.
शेतकरी बंधूंनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेखाली जर योजनेच्या तरतुदीनुसार राज्य शासनामार्फत केलेल्या पीक कापणी प्रयोगाच्या आधारे जर उत्पादनात घट आली तर अधिसूचित क्षेत्रातील सर्व विमाधारक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाते. त्वरा करा, जवळची बँक शाखा किंवा कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधा आणि भारतीय कृषी विमा कंपनीद्वारे लागू प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा लाभ घ्या. विमा प्रस्ताव सादर करण्याची अंतिम तारीख गहू बागायत, हरभरा, रब्बी कांदा पिकासाठी 15 डिसेंबर 2024 आणि उन्हाळी भात, उन्हाळी भुईमुग पिकांसाठी 31 मार्च 2025. जेव्हा विचार कराल पीक विम्याचा तेव्हा विचार नेहमी AICचा.
योजनेच्या अधिक माहितीसाठी योजनेचे परिपत्रक आणि महाराष्ट्र शासनाची अधिसूचना वाचा.
विमा ही आग्रहाची विषयवस्तू आहे.
तेजी से आगे बढ़ते हुए भारत में रोजगार और स्वरोजगार के अवसर लगातार बढ़ रहे हैं।
प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के इस विजन को साकार करते हुए पशुपालन क्षेत्र के उद्यमियों व नवोद्यमियों को अपना उद्योग लगाने का मौका दे रहा है पशुपालन एवं डेयरी विभाग, भारत सरकार,
अपनी पशुपालन अवसंरचना विकास निधि AHIDF के साथ।
पशुपालन अवसंरचना विकास निधि के माध्यम से नए उद्यमियों को मिल रहा है 90% तक का लोन, 3% तक इंटरेस्ट सबवेंशन सहायता और हाँ, ऋण चुकाने के लिए 2 वर्ष की मोहलत और पुनर्भुगतान के लिए 6 वर्षों का समय।
अगर लगाना चाहते हैं डेयरी और meat processing, animal feed, breed improvement, animal vaccine, animal waste to wealth से जुड़े प्रोजेक्ट, तो animal husbandry infrastructure development fund है आपके लिए।
फिर देर कैसे? 10% की मार्जिन मनी जमा कीजिए और अपना व्यवसाय शुरू कीजिए। अधिक जानकारी के लिए लॉग इन करें ahidf.udyamimitra.in।
मंडळी, आजच्या कार्यक्रमात आपण कृषी विज्ञान केंद्र पाल इथले कृषी विद्या विषय विशेषज्ञ अतुल पाटील यांनी गहू लागवड तंत्रज्ञान याविषयी दिलेली माहिती ऐकणार आहात.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपल्याला आज गहू लागवड तंत्रज्ञान विषयी माहिती सांगणार आहे. आपल्या महाराष्ट्रात घेतल्या जाणाऱ्या अन्नधान्य पिकांपैकी गहू हे रब्बी हंगामातील एक महत्त्वाचे पीक आहे. गव्हाचे अधिक उत्पादन मिळवण्यासाठी खालीलप्रमाणे उपाययोजना केल्यास महाराष्ट्रातील गव्हाची उत्पादकता निश्चितपणे वाढेल. त्यासाठी आपल्याला जमीन बागायती गव्हासाठी पाण्याचा चांगला निचरा होणारी भारी व खोल जमिनीची निवड करावी. तथापि मध्यम जमिनीत भरखते व रासायनिक खतांचा वापर केल्यास उत्पादन चांगले घेता येईल. शक्यतो हलक्या जमिनीत गहू घेण्याचे टाळावे. आपण आता मशागत कशाप्रकारे केली पाहिजे, त्यासाठी आपण खरीप हंगामातील पीक निघाल्यानंतर जमिनीची लोखंडी नांगराने 15 ते 20 सेंटीमीटर खोलवर नांगरणी करावी. त्यानंतर कुळवाच्या 3 ते 4 पाळ्या देऊन जमिनीत भुसभुशीत करावी. शेवटच्या कुडवणीच्या अगोदर 10 ते 12 टन चांगले कुजलेले शेणखत, कंपोस्ट खत पसरवून टाकावे. आपण वाणांची निवड करताना सरबती वाणामध्ये फुले समाधान, ज्याचा कालावधी 108 ते 112 दिवसांचा आहे आणि हेक्टरी उत्पन्न हे आपले 45 ते 50 क्विंटलपर्यंत आपल्याला या वाणाचे अपेक्षित आहे. याची शिफारस वाणाची वैशिष्ट्ये म्हणजे बागायती वेळेवर तसेच उशिरा पेरणीसाठी शिफारस, तांबेरा प्रतिकारक, अधिक उत्पादन क्षमता असणारा हा फुले समाधान असा वाण आहे. त्यानंतर फुले अनुपम, जो 105 ते 110 दिवसांमध्ये परिपक्व होतो. त्याच्या एका ओलिताखाली एक ओलिताची जर आपल्याकडे व्यवस्था असेल तर ते 30 ते 35 क्विंटल हेक्टरी उत्पादन आपल्याला मिळू शकते. नियंत्रित पाणी, वेळेवर पेरणी, तांबेरा प्रतिकारक, चपातीसाठी उत्तम असा या फुले अनुपम वाणाची वैशिष्ट्ये आहेत. तसेच फुले सात्विक, नेत्रावती, MACS 6222, PDKV सरदार या वाणांची आपण निवड करू शकतो. तसेच बन्सीवान यामध्ये आपण NIDW 1149 या वाणाची निवड करू शकतो. तसेच MACS 4028 या वाणाची पण आपण निवड करू शकतो. आता खपली गहू हा प्रचलित आहे, त्यासाठी आपण MACS 2971 या वाणाची आपण निवड करू शकतो. आता आपण पेरणीच्या वेळेसंदर्भात पाहूया. त्यात पेरणीची वेळ संरक्षित पाण्याखाली घेण्यात येणाऱ्या गव्हाची पेरणी 1 ते 10 नोव्हेंबरमध्ये करावी. बागायती गव्हाची वेळेवर पेरणी योग्य वेळ म्हणजे नोव्हेंबरचा पहिला पंधरवाडा होय. या कालावधीत पेरणी केल्यास गव्हाचे उत्पादन चांगले येते. बागायती गव्हाची पेरणीसुद्धा उशिरा करता येते, परंतु वेळेवर पेरणी केलेल्या गव्हापेक्षा उत्पादन कमी येते. बागायती गव्हाची पेरणी 15 नोव्हेंबर उशिरा केल्यास प्रत्येक पंधरवड्यास हेक्टरी 2.5 क्विंटल उत्पादन कमी येते व त्यामुळे 15 डिसेंबरनंतर पेरलेले गव्हाचे पीक फायदेशीर ठरत नाही. आता आपण बियाणे संदर्भात माहिती घेऊयात. गव्हाच्या अधिक उत्पादनाकरिता दर हेक्टरी 20 ते 22 लाख रोपांची संख्या शेतात असणे आवश्यक आहे. ही संख्या मिळवण्यासाठी दर हेक्टरी 100 ते 125 किलो बियाणे वापरावे. उशिरा पेरणीसाठी दर हेक्टरी 125 ते 150 किलो बियाणे वापरावे. संरक्षित पाण्याखालील गव्हासाठी हेक्टरी 75 ते 100 किलो बियाणे पेरणीसाठी वापरावे. आता आपण बीज प्रक्रियाविषयी थोडक्यात माहिती घेऊ. पेरणीपूर्वी बियाण्यास थायरम 75% WS या बुरशीनाशकाची 3 ग्रॅम प्रति किलो बियाणे याप्रमाणे बीज प्रक्रिया करावी. तसेच गहू पिकावरील मावा, तुडतुडे आणि खोडमाशी या किडींच्या नियंत्रणासाठी थायमेथॉक्झॉन 70 WP 17.5 milli प्रति 10 किलो बियाणे या प्रमाणात बीज प्रक्रिया करावी. गव्हाच्या अधिक आणि किफायतशीर उत्पादनासाठी बियाण्यास पेरणीपूर्वी अझोटोबॅक्टर क्रोकोकम स्फुरद विरघळणारे विघटक जीवाणू आणि पालाशची उपलब्धता वाढवणारे जीवाणूयुक्त महात्मा फुले कृषी विद्यापीठ निर्मित संयुक्त जीवाणू संवर्धन खताची प्रति 10 किलो 250 ग्रॅम या प्रमाणात प्रक्रिया करावी. अशा प्रकारे बीज प्रक्रिया केल्यानंतर शिफारस केलेल्या रासायनिक खत मात्रेत 75% खत मात्रा म्हणजेच 90 किलो नत्र, 45 किलो स्फुरद आणि 30 किलो पालाश प्रति हेक्टर वापरण्याची शिफारस करण्यात आलेली आहे. आता पेरणी संदर्भात आपण माहिती घेऊयात. पेरणीच्या वेळी जमिनीत पुरेसा ओलावा असावा. योग्य ओल नसल्यास प्रथम जमीन ओलवावी व वापसा आल्यावर जमीन कुळवावी. बागायत गव्हाची वेळेवर पेरणी 2 ओळीत 20 सेंटीमीटर व उशिरा पेरणी 18 सेंटीमीटर अंतर ठेवून करावी. पेरणी उथळ म्हणजे 5 ते 6 सेंटीमीटर खोल करावी, त्यामुळे उगवण चांगली होते. संरक्षित पाण्याखालील गव्हाची पेरणी 2 ओळीत 20 सेंटीमीटर अंतर ठेवून करावी. पेरणी उभी आडवी अशी दोन्ही बाजूस न करता ती एकेरी करावी, म्हणजे आंतरमशागत करणे सोयीचे होते. बियाणे झाकण्यासाठी कुळव उलटा करून चालवावा, म्हणजे बी व्यवस्थित दबून झाकले जाते. जमिनीचा उतार लक्षात घेऊन गव्हासाठी 2.5 ते 4 मीटर रुंदीचे व 7 ते 25 मीटर लांब या आकाराचे सारे पाडावेत. आपण आता खत व्यवस्थापन याविषयी माहिती घेऊ. यामध्ये बागायती वेळेवर पेरणी 1 ते 15 नोव्हेंबर या काळात जर आपण करत असू तर त्यासाठी आपल्याला रासायनिक खत मात्रा ही नत्र 120 किलो प्रति हेक्टर, स्फुरद 60 किलो प्रति हेक्टर, पालाश 40 किलो प्रति हेक्टर याप्रमाणे आपल्याला खतमात्रा घ्यायची आहे. त्यानंतर बागायती वेळेवर पेरणी 15 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर यासाठी आपल्याला 80 किलो नत्र, 40 किलो स्फुरद, 40 किलो पालाश या प्रमाणात आपल्याला खत द्यावायचे आहे. जिरायत पेरणी जर आपल्याला करायची असेल तर आपण 40 किलो नत्र, 20 किलो स्फुरद आणि पालाश नसेल तरीही चालेल, अशा पद्धतीने आपण खतांचं नियोजन केलं पाहिजे. महाराष्ट्रातील बागायती क्षेत्रात गव्हाचे अधिक उत्पादन मिळवण्यासाठी गहू पिकास शिफारशीत अन्नद्रव्यांची मात्रा घेऊन पेरणीनंतर 55 आणि 70 दिवसानंतर पिकावर 200 ग्रॅम 19 19 19 या विद्राव्य खताची किंवा DAP या खताची 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. जस्ताची कमतरता असलेल्या जमिनीत गहू पिकाचे सांख्यिकीयदृष्ट्या अधिक उत्पादन, धान्यातील अधिक जस्ताचे प्रमाण व आर्थिक फायद्यासाठी हेक्टरी 20 किलो झिंक सल्फेट शेणखतात एक आठवडा मुरवून 1:10 प्रमाणात शिफारस अन्नद्रव्ये खत मात्रेसोबत 120 किलो नत्र, 60 किलो स्फुरद आणि 40 किलो पालाश अधिक 10 टन शेणखत प्रति हेक्टर पेरणीच्या वेळेस जमिनीतून दिल्यानंतर झिंक EDTAची 0.2% म्हणजेच 20 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी फुटवे धरण्याच्या अवस्थेत पेरणीनंतर 40 ते 45 दिवस, तदनंतर फुलोरा अवस्थेत म्हणजेच पेरणीनंतर 60 ते 65 दिवस या कालावधीत फवारणी करावी. लोहाची कमतरता असलेल्या जमिनीतून गहू पिकाचे अधिक उत्पादन, धान्यातील लोहाचे प्रमाण व आर्थिक फायद्यासाठी हेक्टरी 20 किलो फेरस सल्फेट आठवडाभर शेणखतात मुरवून 1:10 प्रमाणात शिफारस अन्नद्रव्ये खतमात्रेसोबत 120 किलो नत्र, 60 किलो स्फुरद, 40 किलो पालाश असे प्रति हेक्टरी व त्यामध्ये 10 टन शेणखत प्रति हेक्टरी या शिफारसीत केलेल्या खतमात्रेनुसार द्यावे. पेरणीच्या वेळेस जमिनीतून दिल्यानंतर लोह EDTAची 0.2% 2 ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे पाणी व फुटवे धरण्याच्या अवस्थेत पेरणीनंतर 40 ते 45 दिवस, तदनंतर फुलोरा अवस्था म्हणजे 60 ते 65 दिवसांनी त्याची फवारणी करावी. पश्चिम महाराष्ट्रातील गव्हाचे उत्पादन लक्ष 45 ते 50 क्विंटल प्रति हेक्टर साध्य करण्यासाठी जमिनीची सुपीकता कायम ठेवण्यासाठी व संतुलित अन्नद्रव्यांचा पुरवठा करण्यासाठी शेणखतासोबत अथवा शेणखत विरहित उत्पादन उद्दिष्ट समीकरणांचा वापर करावा. आपण आता गव्हाच्या पाणी व्यवस्थापनाबाबत बोलूयात. यात गहू हे पीक पाण्यासाठी खूप अतिसंवेदनशील आहे आणि त्याच्या अवस्था आहेत, त्या अवस्थांमध्ये आपण नक्कीच पाण्याचं नियोजन व्यवस्थित केले तर आपल्याला जे अपेक्षित उत्पादन आहे ते मिळू शकते. तर गव्हाची पेरणी शेत ओलवून वापसा आल्यावर करावी. पेरणीनंतर साधारणपणे दर 18 ते 21 दिवसांच्या अंतराने पाण्याच्या पाळ्या द्याव्यात.
मध्यम ते भारी जमिनीत पीक तयार होण्यासाठी 4 ते 5 वेळा पाणी द्यावे लागते. पीक वाढीच्या ज्या महत्त्वाच्या अवस्था आहेत त्यावेळी पाणी देणे शिफारसीच ठरते. आता आपण ज्या संवेदनशील अवस्था आहेत गहू पिकाच्या त्या आपण पाहूयात. त्यात पहिली अवस्था आहे मुकुटमुळे फुटण्याची अवस्था. ती पेरणीनंतर 18 ते 21 दिवसानंतर येते. त्यानंतर कांडी धरण्याची अवस्था जी 45 ते 50 दिवसांनी येते. तसेच फुलोरा अवस्था ही 60 ते 65 दिवसांनी येते. दाण्यात दुधाळ अवस्था ही अवस्था 80 ते 85 दिवसांनी येते. पाचवी अवस्था ही आहे दाणे भरण्याची अवस्था, म्हणजेच 90 ते 100 दिवसांनी येते. आपण जर उशिरापर्यंत गव्हाला पाणी दिले तर गहू पिकावर पांढऱ्या रंगाचा ठिपका आपल्याला दिसून येतो. त्यामुळे आपल्या पिकाची गुणवत्ता ही कमी होत असते. म्हणून शक्यतोवर परिपक्व झाल्यानंतर गव्हाला पाणी देणं टाळावं. त्याच्यानंतर आपण आंतरमशागत गव्हात प्रामुख्याने चांदवेल, हरळी यासारख्या तणांचा प्रादुर्भाव होतो. त्याकरिता जरुरीप्रमाणे 1 किंवा 2 वेळा खुरपणी तसेच कोळपणी करून जमीन मोकळी करावी. आंतरमशागतीमुळे तणांचा नाश होतो व जमिनीत ओलावा टिकून राहण्यास मदत होते. गहू पिकातील अरुंद पानांचे आणि रुंद पानांच्या तण नियंत्रणासाठी पेरणीनंतर 30 ते 35 दिवसांनी दर हेक्टरी मेटसल्फ्युरॉन मिथाईल 2% WP हेक्टरी 20 ग्रॅम 500 लिटर पाण्यात किंवा क्लोडिनोफॉप प्रोपार्झिल 15% व मेटसल्फ्युरॉन मिथाईल 1% हेक्टरी 400 ग्रॅम 375 लिटर पाण्यातून मिसळून गव्हाच्या 2 ओळीत फवारावे. तणनाशक फवारल्यानंतर 10 ते 12 दिवस पाणी देऊ नये. गव्हामध्ये तणनाशक फवारताना आपण शक्यतोवर तणनाशक न फवारण्याचा निर्णय घ्यावा. जर अगदी जरुरी असेल, ज्या ठिकाणी मजुरांची अडचण असेल किंवा उपलब्धता नसेल त्याच ठिकाणी फक्त तणनाशकांचा वापर करावा अशी शिफारस आहे. आता आपण आपल्या लागवड संदर्भात अंतिम टप्पा म्हणजे कापणी व मळणी. पीक तयार होताच वेळेवर कापणी करावी. कापणीच्या वेळी दाण्यातील ओलाव्याचे प्रमाण हे 15% असावे. गव्हाची मळणी यंत्राच्या साहाय्याने करावी किंवा गव्हाची कापणी व मळणी कंबाईन हार्वेस्टर मशीनने करावी. आता आपण <clears throat> या लागवड तंत्रज्ञानाने उत्पादनात वरीलप्रमाणे गव्हाची बागायती वेळेवर लागवड केल्यास हेक्टरी 45 ते 50 क्विंटल आपण उत्पन्न घेऊ शकतो. तसेच बागायती उशिरा लागवड केल्यास 35 ते 40 क्विंटल व जिरायत लागवड केल्यास 12 ते 14 क्विंटल आपण उत्पन्न घेऊ शकतो. धन्यवाद.
आताच आपण गहू लागवड तंत्रज्ञान या विषयावर कृषी विज्ञान केंद्र पाल इथले कृषी विद्या विषय विशेषज्ञ अतुल पाटील यांनी दिलेली माहिती ऐकली. 311.5 मीटर्स.